नमस्कार मित्रांनो, मी Rajesh Shrikhande आणि आमच्या अरुणभाऊ वाहने आज भेटी व्हिजिट दिली, पूल बनला पाहिजे म्हणून. साहेब, तुम्ही सांगा, हा पूल बनला का पाहिजे?
वास्तविक पाहता कसं आहे की ज्यावेळेस एम I D सीमध्ये जायचं आहे, गोंडखैरीला जायचं आहे किंवा कळमेश्वरून समजा या रो रोडवर कुठेही जायचं आहे, तर याकरता हा जो रेल्वेचा पूल आहे, आपला रेल्वेचा फाटक आहे, हा रेल्वेचा फाटक एक गाडी, दुसरी गाडी, तिसरी गाडी, चौथी गाडी अशा चार चार गाड्या गेल्यानंतर सुरू होते. त्यामुळे कमीत कमी अर्धा अर्धा तास, पाऊण पाऊण तास इथे थांबावं लागते आणि त्यामुळे जे एम I D सीमध्ये जाणार जो कर्मचारी वर्ग आहे त्या कर्मचारी वर्गांच्या ड्युट्या पडतात, त्यांना वापस यावं लागते. अशा अनेक पद्धतीचं नुकसान हा पूल नसल्यामुळे होत आहे. वास्तविक पाहता राजकारणी लोकांनी अनेक वेळेस शब्द दिलेले आहेत की हा जो पूल आहे हा आमची सत्ता आल्यानंतर आम्ही करू, परंतु अशा प्रकारची घटना मात्र अशा प्रकारचं त्यांनी दिलेला शब्द ते पाळला नाही, त्याची अंमलबजावणी केली नाही. आणि म्हणून मला असं वाटते की हे आंदोलन योग्य असून भारतीय बौद्ध महासभेतर्फे मी याला समर्थन देतो. जय भीम, जय फुले, जय शाहू, जय भारत.
नमस्कार. अरुणभाऊ सहारे साहेब वाहन साहेब सरांनी आम्हाला समर्थन दिलं. बौद्ध महा भा- भारतीय बौद्ध महासभा म्हणजे लहानशी सभा नाही, मोठी सभा आहे आणि यांनी समर्थन दिलं म्हणजे योग्य आहे. आणि इथं ह्या हे जे कर्मचारी आहे, ह्या कर्मचाऱ्यांना पिन मारा ते थोडेसे लेट झाले तर यांची ड्युटी पडते. आरोग्य आहे, खूप तिकडून येणारा व्यक्ती कोणी बिमार पडला असेल आणि फाटक बनला असेल तर पंधरा मिनटं वीस मिनटात माणूस मरते. असे किती घटना झाल्या साहेब. ह्या घटना आपण पाहूया आणि ह्या घटनेला न्याय देण्यासाठी अठ्याहत्तर कोटी गडकरी साहेबांनी सँक्शन केले आहे इथून तर वरोडापर्यंत रोड, सिमेंट रोड. परंतु असो, पण मला हे म्हणणं आहे, अठ्याहत्तर कोटी तुम्ही करू शकता, बत्तीस कोटी तेहतीस कोटीचं पुलाचं काम आहे. पहिले पूल बनवून द्या, नंतर तुम्ही सिमेंट रोड बनवा, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.